दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे नेते उद्योगपती सी आर सांगलीकर साहेब, C R Sanglikar foundation, Miraj, Miraj मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथे पारंपरिक उत्साहात आज घरोघरी गौराईचे आगमन झाले. तत्पूर्वी गावच्या माळरानावरती गौराई नेण्यासाठी अस्सल मराठमोळी संस्कृती अवतरली. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी अशी गाणी गात पारंपरिक थाटात आज गावात गौराईचे आगमन झाले. गावातील माळरान ओढ्यावरती गवर आणण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. दोन दिवसांपूर्वी बाप्पाचे घरोघरी आगमन झाले आणि गेले महिनाभर भादव्याच्या सणाला मी येईन असा माहेरला निरोप पाठवणारी गौराई आज माहेरी आली. सकाळपासूनच घरोघरी गौराई आगमनाची लगबग सुरू झाली. जरीच्या साड्या, अंगभर दागिने, हातभर बांगड्या अशा पारंपरिक थाटात गौराई गीते गावात सर्वत्र सोहळा संपन्न झाला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
गौरी निघाल्या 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 माहेरी.
अन तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी, तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी.
घुमतो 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 अंबरी, अन तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
गौरी निघाल्या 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 माहेरी.
अन तिच्या ग पैंजणाचा नाद घुमतो अंबरी.
आता ग गौराबाई तू ग कशी ग जाशील, कवा ग येशील, कृष्णा कोयनेला ग आला मोठा ग पूर, मोठा ग पूर.
पाच फुलांची नाव करीन, किसना कोयना पार करीन.
पाच फुलांची नाव करील, कृष्णा कोयना पार करील.
दोडकीच्या फुला वैन जाईन माहेराला, भाजी भाकर जेवून गईन सासरला.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
गौरी निघाल्या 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 माहेरी.
अन तिच्या ग मासोळीचा नाद घुमतो अंबरी.
आता ग गौराबाई तू ग कशी ग जाशील, कवा ग येशील? वांग नदीला आला या ग मोठा ग पूर, मोठा ग पूर.
पाच फुलांची नाव करीन, वांगण ते मी पार करीन.
पाच फुलांची नाव करील, वांग नदी ही पार करील.
भोपळीच्या फुलावैन जाईन माहेराला, पुरणपोळी जेवून गईन सासरला.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
गौरी निघाल्या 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 माहेरी.
अन तिच्या ग साखळीचा नाद घुमतो अंबरी.
आता ग गौराबाई तू ग कशी ग जाशील?
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.